तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या पावसाच्या मुसळधार सरी कोसळत आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. पावसाचा जोर वाढल्यानं जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे आता उघडण्यात आले आहेत. त्यामुळे सर्वदूर पूरस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील हजारो एकर शेती पाण्याखाली गेली आहे, तर अनेक ठिकाणी घरं आणि इमारती पाण्याखाली गेल्या आहेत. जिल्ह्यातील वाळूज एमआयडीसीला सुद्धा पुराचा फटका बसलाय. एमआयडीसीतील रस्ताही पाण्याखाली गेलेला आहे. तर जायकवाडी धरणाच्या परिसरातून ही काही दृश्य आहेत. सध्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सायरन वाजवले जात आहेत. संपूर्ण Marathwada त पावसाचा हाहाकार सध्या माजलेला आहे आणि संभाजीनगरमध्ये सुद्धा या पावसानं तुफान असं थैमान घातलेलं आहे. आणि जायकवाडीमध्ये आजपर्यंतचा आजच्या आणि या परिस्थिती संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी Krishna kende. कृष्णा, आपण बघतोय सध्या जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. सध्या पाण्याचा किती वेगानं विसर्ग सुरू आहे, सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे?
श्रुती, पाऊस थांबलेला आहे, मात्र जायकवाडीमध्ये मोठ्या प्रमाणावरती विसर्ग होतोय आणि हे जायकवाडीचे दृश्य या ठिकाणी आपण पाहूयात. ही गोदावरी नदी पात्र हे दुथडी भरून वाहते आहे आणि जायकवाडीच्या धरणातून सत्तावीस दरवाजे उघडून जवळपास सव्वा दोन लाख Cusecs एवढा विसर्ग या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. धरणावर लोकांना येण्यास या ठिकाणी मज्जाव करण्यात आलेला आहे आणि आत्ता ही दृश्य आहेत जायकवाडीची आणि कदाचित हा जो फ्लो आहे तो वाढण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही.
हो
मात्र प्रशासनाच्या वतीनं हा फ्लो न वाढवता कसा कंट्रोल करता येईल या संदर्भातले प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. दुसरीकडे हे जायकवाडी धरणाचं दृश्य या ठिकाणी दाखवतो. हे नाथसागर म्हटलं जातं आणि त्यामुळे नाथसागर आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि मोठ्या प्रमाणावरती जिथपर्यंत आपली नजर पोहोचेल तिथपर्यंत पाणीच पाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपल्यासोबत अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं इथल्या सगळ्या फ्लो बद्दल जाणून घेऊया. किती विसर्ग होतोय, त्यांनी नियोजन कसं केलेलं आहे आणि काय ते आवाहन करणार आहेत. काय सांगाल सर,
नाही, सध्या आता जायकवाडी धरणातून दोन लाख पंचवीस हजार Cusecs आम्ही विसर्ग केलेला आहे आणि सध्या जो इन्फ्लो आहे तो साधारण तीन लाख Cusecs च्या घरामध्ये आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की आता हा फ्लो आता कमी व्हायला सुरुवात व्हायला हरकत नाही, कारण हा जो पाऊस आहे तो फ्री कॅचमेंटमधला पूर्ण पाऊस होता आणि काल रात्री जो संध्याकाळी सहाला सुरू झाला आणि विशेषतः रात्री दोन ते सकाळी सहापर्यंत जो मोठा पाऊस झालेला आहे तो आता आम्ही पास करतो आहोत आणि अपेक्षा अशी आहे की आता तीन लाख Cusecs जो इन्फ्लो आहे तो त्याच्यापेक्षा जास्त येणार नाही. धरण आता सुमारे अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या वर भरलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला याच्यापेक्षा जास्त पाणीसाठा देखील आता इथे करता येणार नाही.
विसर्ग वाढण्याची शक्यता आहे?
नाही, आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय की ह्याच्यापेक्षा विसर्ग वाढवायचा नाही आहे, परंतु काही सांगता येत नसतं याच्यामध्ये, शेवटी नैसर्गिक आपत्ती आहे. पण आम्ही पूर्ण आमचा प्रयत्न आहे, कारण सकाळपासून आम्ही जवळपास याच्या मागेच आहोत की साधारण सव्वा दोनच्या वर आपण जायचं नाहीये आणि त्याप्रमाणे आम्ही नियोजन केलेलं आहे.
बरं, लोकांना काय आवाहन कराल?
नाही, आता कुठल्याही अफवांवर आपण विश्वास ठेवू नये आणि काही घाबरून जायचं का कारण नाही, कारण प्रशासन सर्व सतर्क आहे आणि सर्व ठिकाणी आपण पूर्वकल्पना दिलेली आहे.
हो, तर आपले प्रतिनिधी Krishna kende सध्या जायकवाडी धरण परिसरातून अधिकाऱ्यांसोबत संवाद साधतायत. ते या परिस्थिती संदर्भात आपल्याला अपडेट्स देत होते. धन्यवाद कृष्णा या सविस्तर माहितीसाठी आणि या दृश्यांसाठी. आणि